माननीय आमदार अमित भैया देशमुख यांचा वाढदिवस अतिशय उत्साहानं साजरा व्हावा अशी अपेक्षा काँग्रेसजनांची आहे. त्यांना शुभेच्छा. आणि त्याचबरोबर कैलासवासी विलासरावजी देशमुख यांचे सुपुत्र असल्यामुळं त्यांचे आमचे संबंध, त्याचबरोबर अमित भैयाचे सुद्धा तेवढ्याच संबंध आमचे त्यांचे आलेले आहेत. त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय सपकाळ साहेब यांची नियुक्ती झाली. त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यातली काँग्रेस भरभराटीला येईल आणि काँग्रेस पक्ष वाढेल. आजही जरी कोणी काही जरी दावा केला असेल की काँग्रेस पक्ष या जिल्ह्यातला संपला, पण काँग्रेस पक्ष संपणार नाही. विलासराव देशमुख साहेबाचे वाक्य होते की काँग्रेस जनाला कोणी संपवतो मग संपणार नाही. पण तसंच आज ही काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, मतदार आजही काँग्रेस पक्षासोबत आहे. त्यामुळं काँग्रेस पक्ष पुढच्या काळामध्ये वाढल्याशिवाय राहणार नाही, ही आमची भावना आहे, अपेक्षा आहे. सपकाळ साहेबाच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं काँग्रेस पक्ष वाढवण्याचा मानस आमचा किंवा BR Kadam असतील किंवा आमचे खासदार रवींद्र चव्हाण असतील, त्यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणानं वाढेल ही अपेक्षा माझ्याकडून किंवा आमच्या सर्व नेत्याकडून, कार्यकर्त्याकडून माझी आहे. आणि त्याचबरोबर बोधन लातूर रोड हा प्रश्न सुटावा ही भावना आमची सर्वांची आहे. त्यामुळं खासदार साहेब आमचे प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण यांच्या माध्यमातून निश्चितपणानं रेटा आमचा राहणार आहे. आणि त्याचबरोबर माननीय काळगे साहेब खासदार लातूर या दोघांनी मिळून आमचा हा प्रश्न सोडावा. फार दिवसापासूनचा प्रश्न आहे. त्यामुळं आमची सर्वांची एकच भावना आहे काँग्रेस जणांची की हा प्रश्न सुटला पाहिजे आणि या दोन्ही खासदारांनी मिळून सोडवला पाहिजे. तिथं लोकसभेमध्ये हा प्रश्न मांडला पाहिजे, ही आमची सर्वांची भावना आहे. आणि पुन्हा एकदा मी अमित भायांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्याकडून जिल्ह्यातल्या काँग्रेस जणांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो की पुढील भावी काळामध्ये अमित भैया या मराठवाड्याचं नेतृत्व करावं आणि आम्हाला सर्वांना त्यांच्या छायेखाली काँग्रेस जणांना वाढवण्याचं काम, काँग्रेस पक्षांना वाढवण्याचं काम, कार्यकर्त्यांना वाढवण्याचं काम, मतदारांच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
मराठवाड्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्र काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय अमित देशमुख साहेब यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणावर साजरा होत आहे. मुखेड शहराच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी आदरणीय अमितजी देशमुख साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना भव्य यशाची कामना करतो. तसेच नवनिर्वाचित प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन देशमुख, हर्षवर्धन सपकाळ साहेब यांची महाराष्ट्रावर प्रदेशाध्यक्ष म्हणून राहुलजी गांधी यांनी नियुक्ती केलेली आहे. खरोखरच एका निष्ठावान काँग्रेस कार्यकर्त्याला न्याय मिळाला आहे. त्यांच्या रूपाने माझ्यासारख्या रूट लेवलला काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं बळ वाढणार आहे. माझ्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना भरपूर यश मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच मुखेड परिसरात बोधन, मुखेड, जळकोट, शिरूर आणि लातूर रोड असा रेल्वे मार्ग फार पूर्वीपासून मंजूर आहे, निजामकालीन. त्यानंतर आम्ही मोहनावती विकास मंचच्या माध्यमातून चळवळ केली, संघर्ष केला आणि त्या मार्गाला आदरणीय रेल्वे मंत्री यांनी मान्यता दिली, मंजुरीसुद्धा मिळाली. त्याच्यावर 25 लाखाचं बजेटसुद्धा मिळालं, सर्वेक्षण पूर्ण झालं. आता पिंक बुकमध्ये सुद्धा त्या मार्गाची नोंद झालेली आहे. माती परीक्षण होत आहे. बहुतेक या कामासाठी संजय बनसोडे साहेब, माजी मंत्री, आणि आता नवीन खासदार गोपछडे साहेब, नवीन खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, आमदार तुषार राठोड आणि लातूरचे खासदार काळेकर साहेब या सर्वांनी या मार्गासाठी प्रयत्नशील आहेत. त्यांच्या प्रयत्नामुळे हा मार्ग कंप्लीट होईल अशी अपेक्षा जनतेची आहे. आणि हा जर मार्ग पूर्ण झाला तर मुखेडच्या विकासाचं महामार्ग उघडेल. तसेच बोधन कंदकुर्ती ते शिरूर हा फोर प्ले महामार्ग मंजूर झालेला आहे. त्या दृष्टीनं प्रस्ताव गोपछडे साहेबांनी आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांना दिलेला, त्यांनी हा मार्ग मंजूर करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे. पूर्वनियोजित बीदर नांदेड हा महामार्ग सुद्धा मुखेडून गेलेला आहे. त्यामुळे ह्या दोन महामार्ग जर पूर्ण झाले तर मुखेड हे चौरस्ता होईल. तिथून मुखेड ते निजामाबाद 100 किलोमीटर आहे, लातूर 100 किलोमीटर आहे आणि इकडं बिदरसुद्धा 100 किलोमीटर आहे, नांदेड 80 किलोमीटर. असं चौरस्ता जे आहे ना, मुखेड हेडक्वार्टर होईल. आणि हे जर पूर्ण झाले महामार्ग तर दळणवळण मोठ्या प्रमाणावर वाढेल. मुखेडची बाजारपेठसुद्धा खूप प्रगती घेईल, झेप घेईल, अशी इथल्या सर्वांची अपेक्षा आहे. तरी माझं आदरणीय आमदार तुषारजी राठोड साहेब, आदरणीय नेते माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब, नवीन खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे माजी आमदार नेते हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर साहेब, या सर्वांना माझी विनंती आहे की त्यांनी ह्या मार्गासाठी परत प्रयत्न करावा आणि ह्या भागाला न्याय द्यावा. यापूर्वी आम्ही माझ्या मुखेडला आदरणीय माजी गृहमंत्री शिवराजजी पाटील चाकूरकर साहेबांनी भेट दिली असता मुखेडचे नगराध्यक्ष वगैरे शिष्टमंडळ त्यांना भेटलो, तर त्यांनी हा मार्ग खरोखरच चांगला आहे. विशाखापट्टणम आणि इतर JNPT ह्या दोन बंदरासाठी सगळ्यात जवळचा मार्ग म्हणून हा म्हणजे फायदा देऊ शकतो. रेल्वेला या मार्गामुळे फायदा मिळेल आणि माझ्या सदिच्छा आहेत, तुम्ही योग्य प्रकारे याचा पाठपुरावा करा, हा मार्ग निश्चितच पूर्ण होईल, असा त्यांनी आम्हाला आशीर्वादसुद्धा दिलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाला यश येवो आणि हा मार्ग पूर्ण हो अशी ईश्वराच्याकडे प्रार्थना करतो. आणि मला या Gee TVच्या माध्यमातून लोकांपर्यंत माझ्या या माध्यमातून माझे विचार व्यक्त करण्यासाठी संधी दिली असे माझे मित्र श्री गुलाबराव पाटील यांच्या नव्या Gee TV या न्यूज चॅनलला माझ्या शुभेच्छा देतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.